चला तर आता मी तुम्हाला आईंच्या हातची एक भाजी दाखवते. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी मुळ्याची भाजी खाल्ली असेल. मुळ्याची भाजी म्हणजे जो व्हाईट कलरचा मुळा असतो ना त्याची. आणि मुळा आपण काय करतो, नेहमीच मुळा घेतला ना तर मुळ्याचा जो पाला असतो तो टाकून देतो. पण आईने काय केलं, तो पाला टाकून न देता, पाला खूप छान होता आणि मग भाजीवाली पण म्हणली होती की घ्या तुम्हाला पाला पाहिजे असेल तर, कारण बाकीच्या ज्या बायका आहेत ना मुळा घेताना पाला वगैरे काय घेत नाहीत, टाकूनच देतात. त्यामुळे आईने त्यांच्याजवळचा पण थोडासा पाला आणि आम्ही मुळा घेतला होता तो पण पाला, हा सगळा पाला स्वच्छ धुवून घेतला, बारीक कट केला आणि कुकरला एक शिट्टी देऊन शिजवून घेतला. पाला शिजला की नंतर तो थोडासा पिळून घ्यायचा. आता फोडणी द्यायला लागले तर तव्यामध्ये थोडंसं जिरे घालायचं, लसूण घालायचा, थोडीशी कोथिंबीर आणि जो तळून घेतलेला, तळून नाही काय म्हणतो आपण, शिजवून घेतलेला, पिळून घेतलेला जो मुळ्याचा पाला आहे ना तो घालायचा. आता तुमच्यापैकी किती जणांनी ही भाजी खाल्ली ते मला नक्की सांगा. मी तर खरं खाल्ली नाही, कारण हा जी भाजी केली ती ना आईने सोमवारी केली होती आणि सोमवारी माझा उपवास होता, त्यामुळे मला काही खायला मिळाले नाही आणि याच्या अगोदर मी कधीच खाल्ली नाही. नंतर थोडंसं मीठ घालायचं, शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि एकदम साधी सोपी अशी भाजी तयार झाली. आता तुमच्यापैकी खाल्ली असेल तर त्यांना टेस्ट माहितीच आहे. आता मी खाल्ली नाही त्यामुळे मला काही टेस्ट माहिती नाही, पण तुम्हाला आईच्या हातची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. आता ज्याची त्याची रेसिपी करायची थोडीफार पद्धत वेगळी असते. आता आमच्या घरात जास्त तिखट कोण खात नाही, त्यामुळे मिरची घातलीच नाही. तुम्ही ह्याच्यात मिरची पण थोडीशी घालू शकता, कारण संचित वगैरे पण खाणार होता आणि आजी पण तिखट खात नाही, त्यामुळे असं मिठातलीच भाजी केली. ती भाजी कशी वाटली नक्की सांगा.